महाराष्ट्रातल्या ज्या शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झालेली आहे, लास्ट तीन महिन्यामध्ये साधारणतः सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि तीन वर्षामध्ये साडे अंदाजे स तीन वर्षात आठ आठ हजार चारशे तेवीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तीन वर्षामध्ये. ही जी महाराष्ट्रातली दयनीय परिस्थिती आहे ही माननीय कृषी मंत्र्यांच्या मी कानावर घातली आहेत व त्यांना काही मी नुसतं पत्र हे देऊन किंवा त्यांच्याकडनं मागणी केलेली नाही, तर मी त्यांना काही पर्याय पण सुचवलेले आहेत. जशी नाफेड संस्था आहे केंद्र सरकारची, या नाफेड संस्थेने कांदा विक्री करताना व्यापाऱ्यांकडनं न विक्री विकत घेता शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांकडनं डायरेक्ट ती विकत घेतली पाहिजे, जेणेकरून व्यापाऱ्यांमधला जो मधला जो आहे बाजूला होऊन शेतकऱ्यांना त्याचा मोबदला हा चांगल्या पद्धतीने मिळेल. हा एक पर्याय त्यांना मी सुचवलेला आहे. दुसरा पर्याय त्यांना मी सुचवलेला आहे की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये फळाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं व त्याला भाव मिळत नाही, ते फळं फेकून दिले जातात किंवा त्याचा कमी मोबदला मिळतो, अशा फळांवरती प्रक्रिया उद्योग सुरू करून केंद्र सरकारने बरोबर राज्य सरकारने दोघांनी मिळून तिथं आउटलेट तयार करावे व हे फळांचा जो रस आहे तो त्या शहरालाच विक्री करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल व हे विदेशी कंपन्या कोको कोला किंवा थम्सअप हे पेय जनता टाळतील व शेतकऱ्यांना त्यांच्या रसाचा जो आहे तो त्याचा मोबदला मिळेल.
एक मुद्दा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्ज कर्जमाफीचा आहे, त्याच्या संदर्भात काही चर्चा झाली का? केंद्र सरकार यावरती काय काम करते?
मी त्या कर्जमाफीच्या संबंधित व शेतकऱ्यांच्या आत्महत्या एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत, तुम्ही उद्योगपतींचे कर्ज माफ करतात पण शेतकऱ्यांचा जो देशाचा कणा आहे त्या शेतकऱ्यांकडं केंद्र सरकारची एवढी उदासीनता का आहेत व राज्य सरकारची पण त्याच पद्धतीने पावलं पडत आहेत, तर हे का आहेत हा मी प्रश्न त्यांना केला. ते म्हणे हा प्रश्न जो आहे तो पंतप्रधानच्या आखात्यातील आहेत, त्याच्यावरती आमचं जरा काम चालू आहे, पण त्यांनी असं ठोस काही आश्वासन दिलं नाही की आम्ही कर्जमाफी करू. परंतु जे दोन तीन पर्याय आहेत, नाफेडचा झाला विषय किंवा प्रक्रिया उद्योगाचा, याला त्यांनी सकारात्मकता दर्शवली.